आम्ही गडहिंग्लजकर शिवरायांना अभिवादन. दसरा चौकात शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण. विविध सामाजिक संघटनांचा सहभाग.
गडहिंग्लज येथे आम्ही गडहिंग्लजकरच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त दसरा चौकातील शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. या उपक्रमात शहरातील विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी doctor M S Belgundri, comrade Ujjwala Dalvi, Ramzan Attar, Arvind Bardeskar, Shivajirao Hodge, प्राध्यापक डॉक्टर ज्ञानराजा चिघळीकर, सिद्धार्थ बन्ने, प्रकाश कांबळे, प्रकाश भोईटे, कल्पना कांबळे, प्राध्यापक डॉक्टर काशीनाथ तनंगे, सुभाष पाटील, आप्पासाहेब कमलाकर, सुरेश दास आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. शिवरायांच्या कार्याची आठवण काढत उपस्थितांनी त्यांच्या शौर्य, दूरदृष्टी आणि स्वराज्य स्थापनेच्या कार्याला अभिवादन केले. कार्यक्रमामुळे परिसरात अभिमान व प्रेरणेचे वातावरण निर्माण झाले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.